नमस्कार, मी Rahul Kulkarni. जसं ह्या हिंजवडी, वाकड वगैरे ह्या भागातल्या अभियंत्यांचा हा मोर्चा सुरू आहे, मागचं दाखवा ना. आणि ते आत्ता मोर्चा करून इथे आलेले आहेत. आपण तर तो कर कव्हर करतोच आहोत. मला हा मोर्चा अनेक अर्थाने महत्त्वाचा वाटतो, कारण प्रदूषण अशा विषयावरती त्यांना इतका पराकोटीचा त्रास झाल्यानंतर का असेना, पण ते अशा पद्धतीनं मोर्चाला आले, फलक घेऊन आले आणि आता ह्या मोर्चानंतर ह्या विषयाला कुठेतरी तोंड फुटताना दिसतंय. म्हणून काही पत्रकार मंडळींना मी विचारायचं ठरवलं. तुम्ही सकाळचे आहेत ना, दैनिक सकाळचे, आणि त्यांनीच ती पहिल्यांदा बातमी ह्या आंदोलनासंदर्भातली प्रकाशित केली आणि मग ह्या मोर्चाला एका अर्थाने मोठं व्यापक स्वरूप येत असताना दिसलं.
येस सर, सकाळ. येस.
पण अडचण काय आहे, एवढं इथे प्रदूषण काय आहे?
अडचण सर्वात महत्त्वाची अशी की ह्या भाग I T बहुल सगळा भाग आहे. आय टीमुळे ह्या भागाचं प्रचंड प्रमाणात डेव्हलपमेंट झाली आहे, प्रचंड मोठ्या कंस्ट्रक्शन्स आहेत आणि खूप मोठ्या आय टीचा सगळा हा क्राऊड असल्यामुळं बऱ्याच जणांना राहण्यासाठी घरापासून जवळच्या अंतरावरती घर हवं आहे, त्यामुळं खूप मोठ्या हजारो टाउनशिप इथं सुरू आहेत.
म्हणजे कन्स्ट्रक्शन्स आहेत जसे आता मागं मोठ्या प्रमाणात. हां,
आणि मग त्यामुळं कुठेतरी ह्या अनु त्याच्या अनुषंगाने कुठेतरी आर एम सी प्लांट देखील आले. म्हणजे बऱ्याच कॉन्क्रीट, हा कॉन्क्रीट मिक्सिंगचे जे प्लांट असतात ते सगळे ह्या भागात आले आहेत.
आर एम सी म्हणजे कॉन्क्रीट मिक्स करणं, ते कोणाकोणाचे प्लांट आहेत?
म्हणजे बहुतेक जे बिल्डर आहेत, धनदांडगे जे काही मोठे बिल्डर आहेत ना, त्यांनी स्वतःचं बाबा आपल्या कंस्ट्रक्शनपासून फार लांब नको ह्या काळजीपोटी जवळच त्या कंस्ट्रक्शनच्या आसपासच त्यांनी आर एम सी प्लांट थाटलेत.
ओके.
आणि त्यामुळे झालंय काय की ह्या भागात गेल्या एक दोन वर्षामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात जड अवजड वाहनांची वर्दळ देखील मोठ्या प्रमाणात वाढली.
जसं मध्ये एक दोन तरुणी दुर्दैवानी गेल्या.
येस, हिंजवडीमध्ये तर मागे अवजड एका वाहनाने त्या दोघी तरुणांच्या अंगावर तो ट्रक ओलांडला किंवा पलटी झाला आणि त्या दोन तरुणी जागेवरच गेल्या.
हम्म.
आणि तो बेवान ट्रक चालक होता आणि मुळात त्याच्यात खूप हेवी टर्न म्हणजे जास्त माल होता, अवजड म्हणजे क्षमतेपेक्षा जास्त माल त्यांनी भरला, तर त्याला ट्रक कंट्रोल नाही झाला, त्यामुळे त्या दोघी मुलींचा दुर्दैवी त्यात अंत झाला.
हम्म.
आणि झालं काय, ह्या प्रचंड वर्दळीमुळे कुठेतरी वायू प्रदूषण खूप मोठ्या प्रमाणात वाढलं. आणि त्याचं झालं आता ह्या ताथवडे असेल, तुमचं मारुंजी असेल, ह्या भागामध्ये खूप मोठ्या शाळा आहेत, सोसायटी आहेत आणि मग त्या आर एम सी प्लांटचा ह्यांना त्रास होतोयच. होणारी मोठी वर्दळ असेल, कारण त्यातून सांडणारा माल असेल, बांधकामाचं साहित्य असेल, त्यातून रोडवरती काही मोठ्या प्रमाणात त्याचं कचरा राडारोडा पडतो आणि कुठेतरी त्यातून वायू प्रदूषण होतंच.
हम्म.
त्यामुळे गेल्या एक दोन वर्षामध्ये वायू प्रदूषणात खूप मोठी वाढ झाली आणि याचं मला वाटतं बराच सकाळनी खूप मोठा पाठपुरावा केला.
ओके.
मध्ये आपण दोन तीन प्रमाणात स्टोऱ्या त्याच्या केल्या की ह्या अवजड वाहनांचा आणि आर एम सी प्लांटचा सामान्य नागरिकांना त्रास कसा होतोय, सोसायटीधारकांना त्रास कसा होतोय.
हम्म.
आणि काल परवाच आम्ही ह्या काही सोसायटीधारक आमच्या सकाळकडे आले, त्यांनी सांगितले की असंच आम्ही मोर्चा करतोय, त्याच्यावरती एक मोठी स्टोरी आपण केली.
पण आता हे आर एम सी वाले जे आहेत ते जसे बिल्डर आहेत तसे राजकारणी पण असणार आहेत.
राजकारणी आहेत, काही स्थानिक लोक पण यामध्ये सामील आहेत. सामील म्हणण्यापेक्षा आता प्रत्येकाला काही ना काही एक जोडधंदा हवा आहे, काही ना काही एक कमर्शियल त्याला अँगल आहेत, त्यामुळे त्यांचा हेतू जरी वाईट नसला तरी त्याचं आता परिवर्तन ह्या सगळ्या अशा ह्या गोष्टींमध्ये झालं आहे.
हम्म.
अपघात वाढलेत आणि योगायोगाने वायू प्रदूषण खूप मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे.
हम्म.
खूप मोठ्या इथं शाळा आहेत, जशा सी बी एस ई बोर्डच्या इंदिरा शाळा असेल, अक्षरा स्कूल आहेत.
किती शाळा आणि किती रेसिडेन्शियल आता ह्या ज्या बिल्डिंग दिसतात त्या?
ह्या ताथोड्यामध्ये जर तुम्ही विचार केला तर किमान ताथोड्यामध्ये आठशेच्या आसपास सगळ्या सोसायट्या आहेत. ताथोडे आणि ह्या आठशेच्या आसपास हो सोसायट्या, खूप मोठ्या सोसायट्या झाल्या आहेत.
आठशे.
आणि किमान एक बारा
आणि मग ताथवडे परिसरामध्ये पॉप्युलेशन किती असेल आता? कारण दोन हजार अकरा नंतर आपली जनगणना झालेली नाही आहे.
पॉप्युलेशन झालेलं नाही आहे, पण ऑन डॉक्युमेंट तुम्ही विचार जर केला तर तसं काही न तुम्हाला लोकसंख्या दिसणार नाही. पण तुम्ही जर सरासरी विचार केला तर प्रत्येक सोसायटीमध्ये आजकाल ह्या भागामध्ये किमान एका सोसायटीमध्ये तीनशे ते चारशे फ्लॅट्स आहेत. तर सरासरी तुम्ही धरा ना, येस, आठ किंवा एक साधारण हां पाच लोक सरासरी तुम्ही एका फ्लॅटमध्ये धरले, चार ते पाच लोक, तरी किमान एका सोसायटीमध्ये हजार बाराशे लोकसंख्या आहे.
तेवढी अपार्टमेंट मल्टिपल बाय एट आठ आठशे.
त्या तुलनेत तुम्ही बघा.
पण मग याचा ताण प्रशासनाला येत असेल ना, की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सोसायट्या झाल्या आहेत.
हो हो,
हा, आणि यंत्रणा तर तीच आहे.
यंत्रणा तीच आहे, सोसायटीवरती ताण देखील येतो. पण काय झालं आहे, सोस महापालिकेने परमिशन देताना ह्या सगळ्या दे, दे म्हणजे गोष्टींचा भविष्यातल्या धोक्याचा विचार करणं गरजेचं होतं. पण काय झालं आता, महसूल कम मिळवण्याच्या हव्यासापोटी सगळं महापालिकेने धडाधड परमिशन दिल्यात.
येतोय,
आता झालंय काय, ह्या भागावर जसा वायू प्रदूषणाचा मुद्दा महत्त्वाचा आहे त्याचप्रमाणे येथील वाहतूक समस्या देखील खूप बिकट आहे. लोकसंख्या प्रचंड वाढली, भले तुमच्या ऑन डॉक्युमेंट नसतील, जनगणना तुम्ही झाली नाही जसं म्हणताय, पण लोकसंख्या राहील तर लोक आली ना, त्यांचा ताण वाढला ह्या परिसरावरती. त्यामुळं आजकाल तुम्हाला दोन किलोमीटरच्या
त्यामुळे आय टीच्या वेळेच्या वेळेला जास्त तणाव असेल.
ताण खूप ताण असतो.
बरोबर. किती ट्रॅफिक जाम होतं इथं?
किमान तुम्हाला खूप एका आता दहा मिनिटाच्या घर घर तुमच्या डोळ्यासमोर दिसते, पण जायला तुम्हाला दोन तास लागतात, अशी परिस्थिती इथली आहे भयान.
दोन तास?
येस, दीड दीड तास दोन तास, हा प्रचंड.
हा,
रोडच्या पलीकडे तुमचं घर तुमच्या डोळ्यासमोर दिसते, पण त्याला वळसावरून यायला तुम्हाला किमान दीड ते दोन तासाचा कालावधी लागतो. याच्यावरती
एवढा वेळ लागतो? हा, दोन तास वगैरे?
पावसाळ्यामध्ये तर जवळपास दोन दोन तास आम्ही सर्व्हिस रोडवर उभा असतो.
या ना पुढे.
भूमकर चौकात एवढं पाणी असतं, एवढं पाणी असतं, एवढं.
मुळात तुम्हाला सांगू का, आम्हाला आम्हाला हिंजवडीचा ॲक्सेसच नाही आहे. पण आता जे आता जे हे केलं ना त्यांनी सगळं वन वेचा जो काही प्रकार घातला ना इकडे घाट घातला, तर आम्हाला हिंजवडी जर जायचं झालं तर आम्हाला इथून भूमकर चौकात जावं लागतं. भूमकर चौकात युटर्न मारून आम्हाला असं हिंजवडी जायला लागतं. तर हा जो हा जो हा जो इझी हा हा इझी ॲक्सेस आहे आम्हाला, पण हा पण हा वन वे आहे किंवा ब्लॉक आहे रस्ता पुढे.
अच्छा, म्हणजे समोर आहे तो ॲक्सेस मिळालेला नाही आहे, तो मिळालेला नाही आहे.
ठीक आहे, हा प्रॉब्लेम आहे.
बरं, आता मला सांगा, तुम्ही एवढं वर्ष इथे पत्रकारिता करत आहात, सोल्युशन काय? हा एक मोर्चा झाला, आता लोकांना त्याची भावना तीव्र आहेत, लोकांच्या कळल्या, आता सोल्युशन
सोल्युशन सोल्युशन असा आहे, याच्यावरती सर्वात रामबाण उपाय असा आहे की याला काहीतरी पर्यायी रस्ते बरेच आहेत, पर्यायी रस्ते आहेत.
जसं ते म्हणाले आता एक हिंजवडीला जाण्यासाठी ते होऊ शकतं का?
हा होऊ शकतं ना, आपण हिंजवडीला जोडून हिंजवडीमध्ये येण्यासाठी जाण्यासाठी बरेच पर्यायी रस्ते आहेत, पण त्यावरती गेले अनेक वर्ष काम झालंच नाही.
हे तुम्ही जे सांगताय ते प्रशासनाला माहिती आहे का?
त्याच्यावरती शंभर टक्के त्यावरती सकाळी बऱ्याचदा आहे, सकाळ म्हणून
म्हणजे हा एक पर्याय आहे की एक पर्यायी मार्गाची उपलब्धता करून देणं, हा झाला एक.
करून देणे. गेल्या पंचवीस वर्षामध्ये
आहे सर, ऑलरेडी साठ फुटाचा रोड आहे तिथे, पण त्याला
हां,
नुसतं
वन वे करून टाकलेलं आहे.
ठीक आहे,
आम्हाला ॲक्सेसच नाही आहे.
म्हणजे इथे चार गाड्या जातात, तिथे चार गाड्या.
ठीक आहे, हा एक झाला पर्यायी मार्ग.
नुसते एकच रस्ता नाही, अशा अनेक रस्ते आहेत ज्या P M R D A महापालिका, स्थानिक महानगरपालिका ज्या आहेत तुमचं पी डब्ल्यू डी आहे, एम I D C आहे, या सगळ्यांच्या अंडर बरेचसे रस्ते आहेत.
ठीक आहे, हे झाले पर्यायी मार्ग.
त्या सगळ्यांनी संगनमताने त्यातून हां हां
पण हा पर्यायी रस्ता झाला तो वाहतुकीच्या दृष्टीने. पण आता इतक्या सगळ्या हाऊसिंग सोसायटी आणि अपार्टमेंट्स होत असताना आर एम सीचे प्लॅन तर येणारच ना.
हां हा येणार ना, पण ते शहरापासून थोडं थोडंसं लांब असतील, थोडं दूर अंतर असतील ना, त्याला थोडीशी कुठेतरी त्याला मर्यादा येईल, कुठेतरी त्याला ब्रेक लागेल अशी
दूर अंतरावर, राईट, दूर अंतरावर.
शंभर मीटरच्या शंभर मीटरच्या अंतरावरती टॉप लेवलच्या इंटरनॅशनल स्कूल आहे.
शक्यता आहे.
तिथे सगळ्या वेदवॅलीपासून झाल्या, तुमच्या अक्षरापासून झाल्या, इंदिरा आहेत आणि सगळे लहान मुलं आहेत, सगळे हेच आहेत. आणि एवढं असून पण ही टोलाटोलीची भाषा करतात. नाही नाही आमच्या हद्दीमध्ये येत नाही, महानगरपालिकेमध्ये आमच्या हद्दीमध्ये येत नाही.
हा काय प्रश्न आहे की
नाही सर, एक
ते म्हणतात की मारुंच्या
P M R D A
ह्या ह्या भागातला एक सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे, पळवाट आहे.
हद्दीमध्ये येते, ते पी एम आर डीच्या अंडरमध्ये, तर तुम्ही तुमचं बघा. म्हणजे तेवढ्या तेवढ्यापुरता लोक पाठवतात, तेवढ्यापुरता
कारण इथं आपली
असं ते काय,
टँकर येतोय, झालं यांचं.
ग्रामपंचायत आहे, ही जी बॉर्डर आहे, इकडं वाकड आहे, इकडं तातवडे आहे आणि इकडं ग्रामपंचायत आहे. त्याच्यामुळे ह्या बिल्डर लोकांना पळवाट झाली की ग्रामपंचायतमध्ये
हा महत्वाचा मुद्दा आहे.
बरोबर.
ताटायचा. आणि ह्या ज्या एरियात आहे वाकड हे I T hub आहे, प्लस इथं स्कूल आहेत, म्हणजे मोठ्या मोठ्या
मागे मला विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी फोन केला होता आणि ते असं म्हणाले की पी एम सी आणि P M R D A दोन्हीचंही जे काय तुमचं रेखांकन वगैरे करणं आवश्यक होतं ते झालेलं नाहीये.
संग
यांनी जो मुद्दा मांडला तो महत्वाचा आहे, म्हणजे ग्रामपंचायतीची हद्दीचा उपयोग करून घ्यायचा, पीएमसी मध्ये दाखवायचं वगैरे असे सगळे प्रकार आहेत.
नाही सर, आता अजून एक
असे सगळे प्रकार चालू आहे. आणि इथं एवढे मोठ्या सोसायटी आहे, पालिका जे काही ह्यांना लोकांना या बिल्ड जे काही लोक आहेत मोठ्या सोसायटी आहेत
याच ट्विस्टमुळे.
हम्म.
त्यांना कुठल्याही प्रकारचं म्हणजे दळणवळणाची सोय नाही किंवा पी एम टीची कुठली व्यवस्था नाही आहे.
नाही, दुसरा दुसरा असं ना की आता
दुसरा विषय म्हणजे एवढं धूळ असतं, ज्यावेळेस धूळ असते त्यावेळेस एकही गाडी नसते यांची फवारायची,
एक
ते ते झाला मुद्दा.
आणि नाही त्यावेळेस आता एक लिटर
हे बघ, आता ही आमची सोसायटी आहे ना, ही ही सगळ्यात पहिली सोसायटी आहे ह्या भागातली आहे.
हम्म.
इलाइट
ही आमची इलाइट होम्स. ह्या ह्या सोसायटीला पंधरा वर्ष झाले, अजूनही आम्हाला पाणी नाही आहे.
तो एक वेगळा मुद्दा आहे.
ठीक आहे, अजूनही पाणी नाही आहे सोसायटीला.
टँकर, कंटिन्यू टँकर आमचं जीवन जीवनच आहे.
टँकरवरती आमचं वर्षाचं जे बजेट आहे, वर्षाचं जे बजेट आहे ते वीस लाखाचं बजेट आहे.
किती आहे तुमच्या सोसायटीत?
सोसायटी, एका सोसायटीचं बजेट आहे
सोसायटीचा एका सोसायटीत आणि आठशे सोसायटीला हीच परिस्थिती
पाण्याचं पण
इथे इथे
आहे.
हा नाही,
वीस वीस
बाजूला
प्रत्येकाची तशी वेगवेगळी हे आहे.
लाख रुपये.
प्रत्येकाने काही एस टी पी केलेत, काही रेन वॉटर हार्वेस्टिंग केले, त्यामुळे त्याला प्रत्येकाची हां
नाही नाही, पण आठशे अपार्टमेंट असले म्हणजे सोसायट्यांना अजिबात पाण्याची व्यवस्था नाही.
पाण्याची व्यवस्था, पाणी येतं,
नाही आहे ना, आहे ना, आहे व्यवस्था
पाण्याची व्यवस्था आहे पण
एक दिवस आड पाणी,
आहे,
ते अपुऱ्या प्रमाणात आहे.
पाणी येतं, पण ते पुरेसंच नाही आहे.
पीसीएमचे पाणी एक दिवस आड आहे.
पुरेसं नाही. हां हां,
म्हणजे चार बिल्डिंग असेल तर एकाच बिल्डिंगला पाणी पुरेल.
आता आता आमच्याकडं आता आमच्याकडे चार ते पाच लाईन आहेत. आम्हाला पाणी किती येतं? तीस ते चाळीस हजार लिटर. आमची रिक्वायरमेंट आहे जवळजवळ एक लाख वीस हजार लिटरची कॅप आमची रिक्वायरमेंट आहे. आम्हाला पाणी मिळतं तीस हजार लिटर किंवा वीस हजार लिटर.
मग याच्यातनं टँकर लॉबी मोठी कार्यरत असणार
टँकर लॉबी
खूप मोठी
ना?
सर
कार्यरत आहे या भागामध्ये.
टँकर लॉबीच आहे, टँकर लॉबीच आहे.
खूप मोठी लॉबी आहे इथं, टँकर लॉबी आहे, प्लस इथले स्थानिक लोक जे राजकारणी आहेत त्यांचे टँकर आहेत, प्लस हे मिक्सरच्या गाड्या आहेत.
असे कोण राजकारणी जे तुम्हाला माहिती आहेत?
इथले स्थानिक सगळे राजकारणी, आता त्यांचं नाव घेतलं की तुम्हाला माहिती आहे, आपल्या पत्रकार लोकांवर लगेच शेकलं जातं ते.
ठीक आहे,
तीनशे फ्लॅट असेल तर पंचवीस
आणि
म्हणजे मला खात्री आहे की आता बरं अजून एक महत्वाचं, स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका गेली तीन वर्ष झालेली नाही आहे,
टँकर रोज लागते.
नाहीये, बरोबर.
त्याचा काय परिणाम चालू आहे याच्यावर?
तेच चालू आहे. त्याचा परिणाम तर नाही खूप आहे.
परिणाम काय आले आता अधिकारी तसे मनमानी पद्धतीने काम करायला लागतात ना. पूर्वी पूर्वी काय होतं, लोकप्रतिनिधींचा त्या अधिकाऱ्याचा अंकुश होता एक प्रकारे.
रिप्रेझेंटेशन नाही आहे.
सगळे ही सर्व सर्वसामान्य जनता त्यांच्याकडे जायची ना की बाबा आमच्या अशा अडचणी आहेत, आमचा अशी समस्या, असे प्रॉब्लेम, तेव्हा कुठेतरी त्या लोकप्रतिनिधीमार्फत अधिकाऱ्यांवरती प्रेशर यायचं.
पुढे या.
पण आता काय झालं, अधिकारी एकदम सुसाट आहेत, ते कोणाचं ऐकत नाहीत, त्यांना वाटेल तसं आपलं ते चालू आहे त्यांचं.
मनमानी कारभार.
त्यामुळं महापालिकेवर कोणाचं सध्या कंट्रोल नाही आहे.
कंट्रोल नाही. थांबूया आपण इथे.
प्रशासक असल्यामुळं.
जेव्हा मोर्चाचं कळलं तेव्हा कंटिन्युअसली पर एक तास.
हां, हो, पाण्याचे टँकर फवारताना मी जेव्हा मोर्चाचं कळलं
हा
मागच्या पाच दिवसापासून कंटिन्यू चालू आहे.
तेव्हा पाण्याचे टॅ गेल्या पाच दिवसापासून पाण्याचे टँकर रस्ते
हा
त्याला सुद्धा सकाळची
धुताना दिसले.
हे चार वर्षाचं त्या दोन दिवसाचं
पहिली बातमी आली, <laughs> त्याला कारणीभूत
ते मला वाटतं की उद्या ते टँकर दिसणार नाहीत.
सोल्युशन आहे. हा,
नाही टँकर.
ऑलरेडी माणूस त्यांचा सुपरवायझर त्या दिवशी परवा बोललोय, फक्त आठ तारखेपर्यंत आम्ही असू, नऊ तारखेपासून नसू आम्ही,
उद्या नसणार. नंतर तुमचं तुम्ही काय बघून घ्या.
तर प्रश्न तर मांडलेच आहेत आम्ही, त्याची उत्तरं पण ह्या पत्रकार मंडळींनी आपल्याला दिली आहेत.
असं आहे.
मला खात्री आहे की श्री अजित पवार यांचं ह्या शहराकडे खूप बारकाईने लक्ष असतं, तर त्यांनी ह्या मुद्द्याकडे बघायला हवं, नीलम गोऱ्हेंनी बघायला हवं, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बघायला हवं. आपल्या जी डी पीमध्ये सेवा क्षेत्राचा वाटा जवळपास पंचवीस टक्क्यापर्यंत गेलेला आहे. मॅन्युफॅक्चरिंग डाऊन आहे, ॲग्रिकल्चर थोडंसं पुढं आहे आणि त्यात पुणे हे शहर महत्त्वाचं आहे, कारण इथून सॉफ्टवेअर आणि बाकीच्या सेवांची जी निर्यात होते आहे ती देशामध्ये प्रथम क्रमांकाला आहे. आणि अशा सोसायट्यांनामध्ये की जिथे हे I T engineer आणि त्यांचं कुटुंब राहते, तर त्यांना बेसिक सुविधा तर आपण द्यायला पाहिजेत ना, तरच एक चांगली व्हायब्रन्सी आणि एक इकोसिस्टम तयार होईल. Cameraman Niketan Mane, Sameer Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pimpri Chinchwad. Thank you.
Thank you.